नमस्कार, तर आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीने मसाले भात कसा बनवायचा तर अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी हा महाराष्ट्रीयन समारंभात किंवा सणवार लग्न सराईत हमखास बनवला जाणारा हा मसाले भात आहे. तर या मसाले भातामध्ये खडा मसाला आणि वासाचा छान तांदूळ वापरला की हा साधा सोपा मसाले भात तयार होतो किंवा एकदम शाही होऊन जातो. तर दरवेळेस सारखी रेसिपी खूपच सोपी आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं सुरुवातीला गॅस चालू करून गॅसवर बघा कुकर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये कुकरमध्ये चार पळ्या तेल घालायचं आहे आणि सुरुवातीला घालायचं आहे शाही जिरे. तर एक चमचा शाही जिरे तेलामध्ये घातले, नंतर पाच ते सहा लवंग, पाच ते सहा मिरे, नंतर अद्रक लसणाची एक चमचा पेस्ट घालायची आहे तेलामध्ये आणि नंतर काय करायचं त्याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालायची. नंतर घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि चमच्याने काय करायचं, जी अद्रक लसणाची पेस्ट आहे तर ती छान अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे कसं कढीपत्ता, हिरवी मिरची आणि पेस्ट ही छान अशी तळल्या जाते. नंतर याच्यामध्ये घालायचे दोन तमालपत्र, नंतर घालायचं चक्री फूल, नंतर काळे मसाल्यातील जी लवंग असते मसाल्यातली तर ती एक घालायची आणि दालचिनीचे दोन छोटेसे तुकडे घालायचे आणि या सर्व जे नसे जे मसाले आहेत तर हे तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं कांदा. तर मी जवळपास मोठे दोन कांदे असा उभा बारीक कट करून घेतलेला होता, तर दोन कांदे कट करून घेतलेले ते तेलामध्ये घालायचे आणि अगदी दोन मिनिट हा कांदा छान परतून घ्यायचा, जवळपास दोन ते तीन मिनिट. कलर चेंज होऊ द्यायचा नाही आपल्याला या कांद्याचा, अलगद असा थोडासा असा थोडासा गुलाबी रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आणि नंतर याच्यामध्ये लालबुंद असा एक मोठा टोमॅटो घालायचा आणि तो पण मी काय केलं असा उभाच कट करून घेतलेला आहे. जर तुम्हाला कांदा टोमॅटो आणि टोमॅटो जर तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकतात आणि नसेल आवडत नाही घातलं, स्किप जरी करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आणि कांदा पण जर तुम्हाला असा बारीक कट करायचा असेल तरी सुद्धा चालतं. आता टोमॅटो हे चांगलं मऊ होईपर्यंत आपल्याला काय करायचं, हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे.
आणि आता ही खिचडी आपण बनवतो ना मसाले भात, तर त्याला तेल थोडंसं जास्तच घालायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. तर हे लाल तिखट हे काश्मीरी लाल तिखट आहे, याने काय होतं जास्त आपला जो मसाले भात आहे तर हा तिखट होणार नाही, त्याने कलर असा छान येतो आणि चव छान येते. आता इथं बघा हा जो तांदूळ आहे तर हा बासमती तांदूळ आहे. तर हा तांदूळ मी जवळपास पंधरा ते वीस मिनिट पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि नंतर मी हा नितळून घेतला. आता आपल्याला तांदूळ हा मोजून घ्यायचा आहे एका वाटीने. ज्या वाटीने आपण हा तांदूळ मोजून घेणार आहोत तर त्याच वाटीने पाणी देखील घ्यायचं आहे. मग आपल्याला तांदूळ जर मोजून घेतला तर त्या हिशोबाने आपल्याला पाणी पण घेता येतं. आता तांदूळ हा आपला तीन वाट्या भरलेला आहे. आता तीन वाट्या म्हणजे हा तांदूळ अर्धा किलो आहे. तर अर्धा किलो तांदळाची खिचडी तर वजनीप्रमाणे जर सांगायचं म्हणलं तर ही जवळपास दीड किलो खिचडी होते, म्हणजे मसाले भात. आता आपण बघा तीन वाट्या तांदूळ आहे तर हा तीन वाट्या तांदूळ हा काय करायचं या मसाल्यामध्ये घालायचा आहे फोडणीमध्ये, आणि तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण हे मसाले या तांदळाला लागले जातात. आता हे मसाले हे इकडं मी मिक्स करून करायचे होईपर्यंत इकडे गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता मसाले भात हा बनवताना काय करायचं, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. पाणी हे आपल्याला कसं छान असं म्हणजे कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, तर गरमच पाणी वापरायचं आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि बघा तांदूळ हा मी पूर्ण फोडणीमध्ये सर्व मसाल्यामध्ये असा मिक्स करून घेतलेला आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच करायचं आहे तुम्हाला पण. आता ज्या वाटीने मी तांदूळ घेतला तर त्याच वाटीने आपल्याला पाणी देखील घ्यायचं आहे. आता आपला तांदूळ तीन वाट्या आहे तर आपल्याला तांदूळ हा फुल वाट्या भरून मी तीन वाट्या घेतलेला आहे. तर आपल्याला त्याच वाटीने काय करायचं, थोडीशी काटाच्या खाली थोडीशी कमी वाटी घ्यायची आणि त्याने सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे. एकदम फुल वाटी भरून घ्यायची नाही, थोडीशी कमी घ्यायची, असं सहा वाट्या आपल्याला पाणी लागणार आहे. म्हणजे तांदळापेक्षा दुप्पट पाणी पाहिजे आहे, तरच आपला हा मसाले भात एकदम असा छान सुटसुटीत होणार आहे. आणि नंतर आता बघा पाणी घातल्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळ घातल्यानंतर आणि पाणी हे घातल्यानंतर. आणि याच्यामध्ये आता शेवटी घालायचं आहे मीठ. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर मीठ घातल्यानंतर देखील आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालं, आता आपल्याला काय करायचं, कुकरला झाकण लावायचं आहे. आता कुकरला झाकण लावून एकदम मंद गॅसवर आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिट आपल्याला हा मसाले भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी एकच सिट्टी होऊ द्यायची आहे.
आता इथं बघा छान असा आपला मसाले भात शिजलेला आहे. अगदी जवळपास दहा मिनिट मी मंद गॅसवर हा मसाले भात शिजवून घेतला. आणि आता आपल्याला काय करायचं, आता पूर्ण मसाले भात हा काय करायचं उलताण्याने मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, मसाले आणि हळद हे काय होतं पूर्ण भाताला लागलेली नसते, तर मग त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर थोडीशी आपल्याला याच्यावरून हिरवीगार ताजी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथं बघा अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मसाले भात आपल्याला भेटतो खायला, आपण जेवायला वगैरे गेलोत कुठं समारंभात कुठं, तर जो मसाले भात आपण खातो तर अगदी तोच मसाले भात मी घरच्या साहित्यामध्ये अगदी कमी साहित्यामध्ये बनवून दाखवलेला आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी, अगदी झटकीपट बनणारा हा मसाले भात तुम्ही नक्कीच एकदा बनवून बघा. आणि आजची मसाले भात ही रेसिपी जर तुम्हाला थोडी देखील आवडली असेल प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं आणि नवनवीन रेसिपी बनवायला मला असा उत्साह येतो. आणि रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता इथं मसाले भात बघा मी केळीच्या ताटामध्ये घेतला आणि त्याच्यावरून मी काय केलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, नंतर ओलं खोबरं खिसलेलं घातलं आणि त्याच्यावरून तूप घातलं. तर नक्कीच या मसाले भाताचा स्वाद घ्या तुम्ही आणि ही मसाले भात ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.